डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
हे एकटं कोणीही या झालेल्या परिवर्तनाचं श्रेय घेऊ शकत नाही. हे एकटं यश सुजय विखेचं नाही, हे एकटं यश अमोल खताळचं नाही, हे एकटं यश व्यासपीठावर बसलेल्या मंडळीचं नाही, हे आपल्या सगळ्यांचं संयुक्तिक प्रयत्न म्हणून आज या संगमनेर विधानसभेमध्ये आपण परिवर्तन करू शकतो.
योगेश, थोडा हात खाली घ्या फक्त.
आज आपण जे करून दाखवलेलं आहे, आज या संगमनेर विधानसभेचा आमदार फक्त अमोल खताळ नाहीये, समोर इथं बसलेला प्रत्येक माणूस या संगमनेर विधानसभेचा आमदार आहे. इथं प्रत्येकाला बोलायचा अधिकार मिळेल, प्रत्येकाला आपला प्रश्न मांडायचा अधिकार मिळेल आणि जी किंमत आणि जो न्याय आमदार अमोल खताळ आहे तोच न्याय इथं खाली बसलेल्या माझ्या युवकाला देखील मिळणार हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे परिवर्तन ज्या मुद्द्याला धरून झालं, हे परिवर्तन ज्या उद्देशाने झालं, ते उद्देश आपण मिळून यशस्वी करू. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे की कोणीही अमोल खताळ यांना जे आपण 9 वर्ष नावाने हाक मारली, आपण काय म्हणायचो, अमोल भाऊ, कोणीही आमदार साहेब म्हणायचं नाही, अमोल भाऊ म्हणूनच 5 वर्ष आपल्यामध्ये ठेवायचं. इथं कोणी साहेब नाही, इथं कोणी तुमच्यावरती नाही आणि इथं कोणी तुमचं नेतृत्व करणार नाही. तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य हे आमच्या सगळ्यांच्या मदतीने तुमच्या हातातून आम्ही तुम्हाला करून देणार आहोत, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.